तर नमस्कार मित्रांनो, पंढरपूर सत्यदर्शन यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचा विवाह सोहळा आहे. विवाह सोहळा निमित्त पंढरपूरमध्ये भाविकांची मोठी गर्दी झालेली आहे. पाहू शकता आपण आता सध्याला मंदिर परिसरामध्ये आहे. हे पहा, आज श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचा विवाह सोहळा आहे. पाहू शकता पंढरपूर सत्यदर्शन यूट्यूब चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आज श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचा विवाह सोहळा आहे आणि अशा स्क्रीनच्या माध्यमातून विवाह सोहळा मंदिर समितीने दाखवण्यात आलेला आहे. पहा Vitthal Rukmini Mandir. पाहू शकता सध्याला आपण मंदिर परिसरामध्ये आहे. पहा इथे एक स्क्रीन लावलेली आहे आणि या स्क्रीनच्या माध्यमातून विवाह सोहळा दाखवण्यात येणार आहे. पाहू शकता भक्त आहे.
विठ्ठल विठ्ठल पांडुरंग विठ्ठल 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 पांडुरंग रुक्मिणी माता की जय.
वर प्रथमच विठ्ठल रुक्मिणी मातेचा विवाह सोहळा. पहा, विठ्ठल रुक्मिणी मातेच्या विवाह सोहळ्यासाठी भाविक लोकांची गर्दी. हे पहा, ही गर्दी आहे. मित्रांनो, थोड्याच वेळात विठ्ठल रुक्मिणी विवाह सोहळा आलेली.
विठ्ठल रुक्मिणी शुभ विवाहासाठी आपण सध्याला आहे मंदिर परिसरामध्ये.
हे पहा,
पाहू शकता पंढरपूर सत्य दर्शन युट्यूब चॅनल.
पंढरपूर सत्यदर्शन युट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आपण सध्याला आहे मंदिर परिसरामध्ये. आज
पंढरपूर सत्यदर्शनवर पाहत आहात विठ्ठल रुक्मिणी मातेचा शाही विवाह सोहळा. हा विवाह सोहळा साडेबारा वाजता चालू झालेला आहे.